रमाई सेवाभावी बहुउद्देशीय सामाजिक शिक्षक प्रसारक मंडळाच्या वतीने रमाईची लेक हा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे.
सोलापूरमधील रमाई सेवाभावी बहुउद्देशीय सामाजिक शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं यंदाच्या वर्षापासून रमाईची लेक हा पुरस्कार देण्यात येत आहे. सोमवार दिनांक दहा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजता डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात या पुरस्काराचा वितरण सोहळा पार पडणार असल्याची माहिती संस्थापक राजा माने यांनी पत्रकार परिषदेत दिली. या कार्यक्रमाकरता आमदार देवेंद्र कोठे, पोलीस उपायुक्त दीपाली काळे, ज्येष्ठ साहित्यिक दत्ता गायकवाड, राज्य उत्पादन शुल्कच्या भाग्यश्री जाधव, संशोधक डॉक्टर धम्मपाल माशाळकर आदी मान्यवरांची यावेळी प्रमुख उपस्थिती राहणार आहे. यावेळी सोलापूर शहर जिल्ह्यात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान यावेळी करण्यात येणार आहे. दरम्यान प्रशासकीय सेवेकरता नगर अभियंता सारिका अकुलवार, पोलीस विभागातून संजीवनी वट्टे, आरटीओ विभागातील निरीक्षक अमृता देशमुख, अश्विनी शिंदे, वंदना गायकवाड, जान्हवी चंदन शिवे, अंजना गायकवाड, क्षितिजा पैके, आशालता मस्के, अश्विनी तडवळकर, आदर्श माता म्हणून जमुना लोंढे यांना पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार असल्याचं या पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं.
रमाई सेवाभावी शिक्षण प्रसारक मंडळच्या वतीने रमाईची लेक पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस यावर्षी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ माने यांनी रमा रमाई यांच्या जयंतीनिमित्त हा वेगळा उपक्रम हाती घेतलेला आहे. गेल्या वीस वर्षापासून दोन हजार चार पासून ही संस्था सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा या क्षेत्रात उल्लेखनीय काम करत आलेली आहे. यंदा हा रमाईचं लेख लेख हा पुरस्कार समाजातील ज्या स्त्रिया स्वतः त्याग करून शासकीय, राजकीय, शैक्षणिक व सामाजिक सार्व सार्वजनिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या आणि उल्लेखनीय काम करणाऱ्या महिलांची या का कार्यक्रमासाठी म्हणजे पुरस्कारासाठी निवड केलेली आहे.
या पत्रकार परिषदेस विनोद माने, संजय बनसोडे, शंकर शिंदे, संतोष कदम आदी उपस्थित होते.